नमस्कार मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर माझा पाठीमागे मित्रांनो धुळेचा गाय बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही बजेट रेंजच्या पण काही दाखवणार आहे आणि काही थोड्या महागड्या काही पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले भरपूर शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ लाईक करत नाही. तर मला पण व्हिडिओ बनायला काहीतरी फिरावं लागतं मित्रांनो, थोडीफार मेहनत लागते मला पण. तर व्हिडिओला लाईक करत जा. तुम्हाला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला काही तुम्हाला काही पैसे वगैरे लागणार नाही. तर चला मग तुम्हाला आजच्या बाजारातील काही दाखवतो. तर मित्रांनो गायींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या. काय गाभणी का जनलेली आहे?
ही संडीली गावणी
ही मधली गाभणी का फक्त? हिला किती चालू आहे दूध?
तिला चौदा लिटर चालू आहे दोघं टायमाला.
दोघं टायमात चौदा लिटर चालू आहे का? व्यवहार चालू आहे का तो?
हा, हिचं चालू आहे.
ही मधलीचा व्यवहार चालू आहे का? तर मित्रांनो क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे. आपलं बोरवीरचे व्यापारी मित्रांनो, धुळं बोरवीर. वस्तू बघा मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीची गाय आलेली आहे धुळे मार्केटमध्ये. आजपर्यंत आपल्या धुळे मार्केटला मित्रांनो अशी क्वालिटीची गाय आलेली नाही. एक नंबरची क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर वस्तू आहे. एक भैया किती वेळ यायचं वेत किती व्हायचं?
तिसरे तिसरे
तिसऱ्यामध्ये का? किती लिटरची?
बारा काढ.
किती लिटरची म्हटलं ही?
ही एका टायमाला पंधरा सोळा लिटरची.
एका टायमाला पंधरा सोळा लिटरची का? काय म्हणता याची ऑफर्स?
याची ऑफर एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये का? बरं, कुठली खरेदी आपली?
ही आपली खरेदी काष्टी, काष्टी मार्केट.
काष्टीची खरेदी का? तर बघू शकता मित्रांनो, काष्टीच्या गाई आज आपल्या धुळे बाजारात आलेल्या आहे. एक नंबरची वस्तू आहे मित्रांनो, आजपर्यंत धुळे बाजारामध्ये अशी क्वालिटीची गाय आलेली नाही. एका टायमाला पंधरा सोळा लिटरची गाय आहे. एक पाच सांगायला किंमत आहे. जर तुम्हाला गाय घ्यायची असतील तर संपर्क करू शकता तुम्ही.
बनी जाय पण खाल्ली पण
वा, एक नंबर वस्तू. हिची किती रवी भाऊ सांगायला?
याची सांगायला नव्वद हजार रुपये भाऊ.
सांगायला नव्वद हजार रुपये का?
आता तिला आठ आठ लिटर फेदर आहे, चिक जादा
काय लक्ष्मी चालू आहे का?
अरे महाराज घाटा काय
ती एक शेवट.
ठीक आहे. किती चालू आहे दूध? हिला पण चौदा लिटर दूध चालू आहे का? हिची किती सांगायला किंमत?
तिचे पंच्याऐंशी हजार सांगा.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला आहे. किती वेतातली? ही दुसऱ्या वेतातली आहे का? तर मित्रांनो बघू शकता, एक नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे. आपलं बोरवीरचे व्यापारी मित्रांनो, धुळे बोरवीर, ते अशाच क्वालिटीच्या गाई आणत असतात मित्रांनो नेहमी बाजारामध्ये. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता.
तू म्हणा का टेम घाली सतरा अठरा हजार. अरे जाऊ दे चल. आई लक्ष्मी झाला भाऊ व्यवहार तिचा.
किती झाला किती झाला आपला व्यवहार?
एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे का? तर मित्रांनो या गाईचा व्यवहार एक्क्याण्णव हजारला झालेला आहे. तर मित्रांनो आपलं बोरकुंड मांडळचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला नेहमी बजेट रेंजच्या गाई पाहायला भेटतील. तर आज तुम्ही दोन आणले आहे का?
दोन आणल्यात.
काय दूध आले का गाबणी? या
आई लाल जनलेले, आई गाभणे.
ही लाल जनलेली बच्चा बच्चा आहे ना तिला?
हा, पाच पाच दिरवला. ते काय खैरे बच्चा आहे ना तिकडे.
हो. तर मित्रांनो तिथं बच्चा पण आहे हिला. किती देते दुधी?
तिला पाच पाच उरेल आता.
पाच पाच चालू आहे हिला.
हा, ही दहा बारा होती, कच्ची आहे ती.
ही गाभण आहे का? ही दहा बारा दिवसाची कच्ची. हिला किती किंमत हिची किती?
ती सांगायची पस्तीस हजार रुपये.
हिचे पस्तीस हजार रुपये सांगायला आहे का? आणि हिचे हिचे सांगायला पंचेचाळीस, कमी जास्त होऊन जाईल.
ती सांगायची पंचेचाळीस. कमी असं होऊन जाणार.
तर मित्रांनो हिला पाच पाच लिटर दूध चालू आहे आणि ही तोलावरची आहे मित्रांनो. ही जलेलीची पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. या सर्व बजेट रेंजच्या म्हशी आहे आपल्या बजेट रेंजच्या काही मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. ही फक्त सांगायची किंमत आहे.
चौदा रुपये जणाला वाजरे पोटाखाली
ही गायला चौदा दिवस आहे जणांना झालेला, पोटाखाली वासरी दिलेली का? बरं, इथं काय बाजारामध्ये मागितलं काय गाईंना?
ते वाजरे काय पडत पाहिजे. मागायला हिला हिला पंचवीसला मागू राहिले, तिला तीसला मागू राहिले.
हिला पंचवीसला मागू राहील, तिला तीसला मागू राहिले का? बरं, कितीपर्यंत फायनल होतील या?
करून टाकू, कमी असतं काय मग व्यवहार व्यवहार बसला तर कमी जास्त करून टाकू.
होऊन जाईल का? तर आपला बरं आपला नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
चालेल चालेल.
आपल्या कोपरगावचा माल आहे, आपला माल राहत नाही, डुकराचा माल नाही आपल्या,
बर बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही गाई, तिला पाच पाच लिटर दूध चालू आहे.
डुकराचा माल नाही आपल्या पाशी.
कुठली खरेदी आपली?
कोपरगाव
कोपरगावची का? तर मित्रांनो कोपरगावच्या गाई मित्रांनो, कोपरगाव बाजाराची इथली जवळपासची खरेदी नाही, नेहमी ते सोमवारी गाई खरेदी करतात मित्रांनो, आणि मंगळवारी आपल्या बाजारामध्ये आणत असतात.
अकरा बत्ता काढे फोटो काढ.
हो चालेल चालेल.
हो काय ना
विजय शिरसाट तुकाराम
हे गायचं बच्चा आहे.
हे का?
हा हे बच्चा आहे.
तर मित्रांनो एक बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला गाई घ्यायची असतील मित्रांनो, जर बजेट रेंजच्या, तर व्यापारी मित्रांनो बोरपूर मांडीचे त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. कुठल्या भाऊ तुम्ही? कुठल्या आपण?
विसरणे विसरणे काही नाही आपली तिने किमी ते तिने काय गिरे का ते काढ आणि कोणी चाळीस हजार चाळीस हजार हा, कमी जास्त होईल ते गाभण आहे गाभण.
विसरण्याचे आहे का? तर मित्रांनो आपलं धुळं विसरण्याचे आहे का? हिची काय किंमत आहे हिची? किती? चाळीस हजार रुपये का? तर मित्रांनो ही गाभण आहे, चाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ते फक्त सांगायची किंमत आहे. किती महिन्याची?
आठ महिन्याची.
आठ महिन्याची का? तर मित्रांनो आठ महिन्याची बघू शकता तुम्ही.
एकदम गरीब आहे, काही ताण नाही.
आणि काय जनलेली का?
जनेल ते ना ते आज माझवर आहे ते पहिले मनावर उडी मारते नाही ते डायरेक्ट.
का गाभण बरं आहे का? आज माझ्यावरती का? बापरे. तर
डायरेक्ट आज आज एवढा काय काढा ना तरी ते पैसे कुठं मग तिला चार चार लिटर दूध चहा एक टाइम ना.
हा किती दूध आहे तिला? दोघं टायमाचं का? एक टाइम ना का? तर मित्रांनो एका टायमाला चार लिटर दूध आहे, दोघं टायमाचा आठ लिटर दूध आहे.
एकदम गरीब आहे म्हणा, बिगर बाऊला बिवला काही नाही.
एकदम गरीब आहे हा. बरोबर,
पोरा पोरे खोलले व्हायला.
एकदम भारी. जर मित्रांनो तुम्हाला गाई घ्यायची असेल तर आपल्या विसरण्याची मित्रांनो, धुळं विसरण्याची. नंबर आहे ना तुमचा?
हा नंबर आहे त्र्याण्णव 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 छप्पन एकोणऐंशी अकरा अठ्ठेचाळीस.
बोला मग. हम्म बोला ना.
एकदम सुख ना.
नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
मोहन डमडेरे विसरणे.
मोहन डमडेरे, विसरणे. तर मित्रांनो विसरण्याचे व्यापारी जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे.